पेक्षा कमी नाहीत. आणि म्हणून अण्णांच्या प्रत्येक शाळेत, प्रत्येक वसतिगृहात प्रत्येक विद्यार्थी हा काम करत होता, शिकत होता आणि यामुळेच भावी इमारतीचा पाया भक्कम होत होता. आज 21व्या शतकाला सामोरे जाताना भारत सरकार ज्या शैक्षणिक तत्वांचा पुरस्कार करत आहे ते शैक्षणिक तत्व कमवा आणि शिका या योजनेतून अण्णांनी कित्येक वर्षापूर्वीच कार्यरत केले होते. शिक्षणाचे हे पवित्र पण अतिशय खडतर कार्य करत असताना त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. आलेली अडचण दूर कशी करावी, त्या अडचणीतून मार्ग कसा काढावा व त्या मार्गात आनंद कसा शोधावा यांची प्रेरणा अण्णांनी त्यांचे आजोबा देवगोंडा पाटील यांच्याकडून घेतली. अण्णांनी त्यांचे आजोबा देवगोंडा पाटील यांच्याकडून साधी राहणीमान, सार्वजनिक काम करण्याची वृत्ती, माळरानावर नंदनवन फुलवण्याची जिद्द असे विविध गुण घेतले. अण्णांच्या जिद्दीचं उदाहरण सांगायचं झालं तर आपली अर्धा एकर सुपीक जमीन दुसऱ्याला देऊन त्याच्याकडून नापीक माळरान घेतलं. दिवस रात्र कष्ट करून त्या नापीक जमिनीचं सुपीक जमिनीत रूपांतर केलं. ते नेहमी म्हणत, "Give me a wasteland and I will turn it into best land." मला तुम्ही नापीक जमीन द्या, मी तिचं सुपीक जमिनीत रूपांतर करतो. मग अण्णांनी वडाळा, देवापूर, महादेव, रुकडी, माहुली अशा अनेक ठिकाणी प्रात्यक्षिकेही करून दाखवली. शेतकऱ्यांच्या मुलांनी केवळ भाषा आणि गणित शिकून जमणार नाही, तर त्यांच्यासाठी शेतीचे आधुनिक ज्ञान उपलब्ध करून देणे गरजेचे आहे, हे अण्णांनी ओळखलं होतं. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे अण्णांचे पहिले पहिले शैक्षणिक तत्वज्ञान होते. शिक्षण ही थोडक्याची मक्तेदारी नसून ती बहुजनांची हक्कदारी आहे, हे अण्णांचे दुसरे आणि महत्वाचे शैक्षणिक तत्वज्ञान होते. कर्मवीर अण्णा हे कोणत्याही विद्यापीठाचे पदवीधर नव्हते, तरी बहुजनांची पोरं शिकली पाहिजे ही बांधिलकी त्यांनी पत्करली होती. कर्मवीर अण्णांनी मार्क्सवाद वाचला नव्हता, त्यांनी समाजवादाचाही अभ्यास केला नव्हता, तरी त्यांनी तो आचरणात आणला होता. कर्मवीर अण्णा हे जिद्दी आणि महत्वाकांक्षी स्वभावाचे होते. कर्मवीर अण्णांनी हे ओळखलं होतं की ज्या माणसांना निजायला धरती आणि पांघरायला आभाळ असतं, ती माणसं लई गरीब असतात आणि देव त्यांच्याच कल्याणासाठी धावतो. आणि म्हणून कर्मवीर अण्णांनी लौकिक अर्थात महाग ज्ञानाचं वाहिनीचं दूध शेळीच्या दुधा इतकं स्वस्त करून पाजण्याचं काम केलं. ज्या ठिकाणी एसटी पोचली नाही, ज्या ठिकाणी पाण्याचा नळ पोचला नाही, ज्या ठिकाणी वीज पोचली नाही, ज्या ठिकाणी पोस्टमन सुद्धा पोचली नाही.